नमस्कार. आता इथे रम्या ही पार्थच्या गाडीवरून आलेली असते आणि ती मुद्दाम नंदिनीला सांगत असते, पार्थने मला आणून पण सोडलं आणि नेऊन पण सोडलं. खरंच बाईकवर पार्थच्या खूप मजा आली बसायला. मुद्दाम ती नंदिनीला जळवण्यासाठी एकाचं दोन सांगत असते. आता नंदिनीला खूप राग येतो. आता नंदिनी काव्याकडे येते आणि म्हणते, कशी आहेस ग तू? स्वतःच्या नवऱ्यावर तुला लक्ष ठेवता येत नाही? स्वतःच्या नवऱ्याला दुसऱ्याच्या ताब्यात कशी देतेस? अगं ती रम्या तुझ्या नवऱ्याच्या बाईकवरून काय येते काय जाते आणि मलाच मोठ्या माझ्या ॲटिट्यूडमध्ये मला सांगते जसा काही पार्थ तिचाच नवरा आहे असा. अगं काव्या, पार्थ तुझा नवरा आहे ना, मग लक्ष दे ना जरा तुझ्या नवऱ्याकडे. आता इथे जीवाला नंदिनी सांगते, हे बघ, काही झालं ना तरी नवऱ्याची चुकी असू दे, बायकोची असू दे, तरी नवऱ्यानेच माफी मागायची असते. काही झालं तरी घरातला बॉस हा बायकोच असते हे नेहमी लक्षात ठेव. तुझे बाबा नाही का सारखी सारखी माझी माफी मागत? घरातला बॉस मी आहे. आपल्या आयुष्यात फक्त एकच बॉस असते, ती म्हणजे आपली बायको. तेव्हा जीवा म्हणतो, आई म्हणजे मी जाऊन आता नंदिनीची माफी मागू? तेव्हा मालिनी म्हणते, हां जाऊन तू आता तुझ्या बायकोची माफी माग, बायको खुश तर सगळं खुश. तेव्हा जीवा लगेच येतो आणि नंदिनीची माफी मागणार, तर तो म्हणतो काहीतरी हटके स्टाईलनी माफी मागितली पाहिजे, म्हणून तो बेडवर सॉरी असं लिहून ठेवतो. आणि आता नंदिनी त्याकडे बघते आणि नंदिनी काहीच बोलत नाही. तर इकडे आता काव्याला नंदिनीने सांगितलेलं आठवत असतं की तू तुझ्या नवऱ्यावर जरा लक्ष ठेव. आता काव्या बेडवर झोपते आणि पार्थ उशी घेऊन बाहेर झोपायला जाणार, तेव्हा लगेच काव्या म्हणते, इथे झोपा, काही हरकत नाही आहे. तेव्हा पार्थ खुश होतो. पार्थ म्हणतो, काय इथे तुमच्या बाजूला बेडवर? तेव्हा काव्या म्हणते, हो इथे झोपा बेडवर, बाहेर जायची काही गरज नाही आहे. आता पार्थला इतका आनंद झालेला असतो, तो सारखं सारखं काव्याला विचारत असतो, खरं बोलताय ना तुम्ही, इथे झोपू ना, नाहीतर मला ढकलून नाही ना देणार तुम्ही, खरं सांगा इथे झोपू ना बेडवर तुमच्या बाजूला? तेव्हा काव्या म्हणते, हो अहो किती वेळा सांगू तुम्हाला, मराठीत बोलले ना मी, इथे झोपा म्हणून. आता काव्या आणि पार्थ एकाच बेडवर झोपलेले असतात. आता इकडे जीवा नंदिनीला रूममध्ये सॉरी बोलून बाहेर आलेला असतो आणि तो दादाशी बोलण्यासाठी काहीतरी त्यांच्या रूममध्ये आला येत असतो आणि रूममध्ये येऊन बघतो जर काय काव्या आणि पार्थ एकाच बेडवर झोपलेले आहेत. ते बघून जीवाला इतका राग येतो, इतका राग येतो आणि इतकं वाईट वाटत असतं. जीवा तसाच बाहेर येतो आणि बाहेर आदळआपट करत असतो, स्वतःलाच त्रास करून घेत असतो, भिंतीवर डोकं आपटून घेत असतो. आता हे काव्याला काहीच माहीत नसतं. तेव्हा जीवा म्हणतो मनात, ही काव्या ना पूर्णपणे बदलली आहे, तिचं माझ्यावर प्रेम होतं की नाही हेच मला समजत नाही, की सगळी तिने मुद्दाम नाटकं केली, सगळं खोटं प्रेम होतं. आता जीवाला खूपच त्रास होत असतो. तर इकडे नंदिनी काहीच बोलत नाही. नंदिनी ही झोपून गेलेली असते. जीवा रूममध्ये येतो तेव्हा नंदिनी झोपलेली असते. जीवा आपलं खालती अंथरूण टाकतो आणि झोपून जातो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.